आपले गरमागरम कांदा पकोडे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि आतूनसुद्धा तुम्हाला मी एक कापून दाखवते. असे मस्त आतूनसुद्धा झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आतूनसुद्धा असे एकदम असे सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत. खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा करून बघा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड कांदा भजी. तर त्यासाठी मी इथं ब्रेड घेतलेला आहे. पाच ते सहा ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. असं व्हाईट ब्रेड आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. इथं मी पाच ते सहा मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे एकदम पातळ कांदा आपल्याला कापायचा आहे. आता कांद्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे कांदा असा चुरून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला चुरायचा आहे कांदा. तर यावर एक डिश झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं कांदा असाच ठेवायचा आहे, म्हणजे याला पाणी सुटतं मिठामुळं. पंधरा ते वीस मिनटात आपल्या कांद्याला असं भरपूर पाणी सुटलेलं आहे. मीठ घातल्यामुळं कांद्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला जेवढं बसेल तेवढंच बेसन पीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आपल्याला पाणी वापरायचं नाही यामध्ये, तेव जेवढं कांद्यामध्ये बेसन पीठ बसेल तेवढंच घालायचं आहे. आता यामध्ये घालायचे एक चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आपल्याला. मीठ आपण अगोदरच घातलेलं होतं. व्यवस्थित आपल्याला हे कांद्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. मी पाणी अजिबात घातलेलं नाही. कांद्यामध्येच हे बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी तेवढंही बेसन पीठ वापरलेलं आहे, अजिबात बेसन ठेवलेलं नाही आहे मी, कारण मीठ आपण घातलेलं होतं कांद्यामध्ये, त्यामुळं भरपूर पाणी सुटलेलं होतं कांद्याला, त्यामुळं त्यामध्येच मी हे बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे. तर इथं वडे तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामधलं मी थोडंसं तेल यामध्ये घालणार आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर.
इथं मी ब्रेड घेतलेले आहेत. त्या ब्रेडमधले आता आपल्याला असं क्रॉस आपल्याला कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे ब्रेड आपल्याला असेच कापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला हे मिश्रण ह्या ब्रेडला लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे. दोन्ही साईडकडून आपल्याला हे मिश्रण ब्रेडला लावून घ्यायचं आहे. आता आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर लगेचच आपल्याला हे ब्रेड तळून घ्यायचं आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण हे मिश्रण लावलेलं ब्रेड हे तेलामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे. तर व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडकडून हा ब्रेड तळून घ्यायचा आहे. थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा ब्रेड तळून घ्यायचा आहे. खायला खूप छान लागतो हा ब्रेड कांदा केलेला. अशा प्रकारे केलेला ब्रेड कांदा वडा खूप छान लागतो, करायला सुद्धा खूप सोपा आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चारच्या चहाबरोबर सुद्धा तुम्ही बनवू शकता, खूप छान लागतो. असं मस्त दोन्ही साईडकडून तळलेला आहे, तर आता आपण काढून घेऊया. बाकीचे राहिलेले सुद्धा अशा प्रकारेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले ब्रेड कांदा पकोडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे सॉसबरोबर किंवा मिरचीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.